गेल्या काही वर्षापासून manoj jarange patil हे सातत्याने आपल्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ठाम असून ते मराठा समाजासाठी सरसकट आरक्षण द्या अशी मागणी घेऊन सरकारला वारंवार विनंती करत आहे, पण सरकार त्यांच्या कुठल्याही भूमिकेची दखल घेत नाहीये. त्यामुळे 29 ऑगस्टला manoj jarange patil हे लाखोच्या संख्येने मुंबईकडे कूच करणार आहे. त्याचबरोबर अनेक नेत्यांनी त्यांच्यावर टीका करायला सुरुवात केली आहे. खास करून लक्ष्मण हाके यांनी म्हटलं आहे की मुंबईमध्ये जाऊन जाळपोळ तुम्हाला करायची आहे का, असा गंभीर आरोप लक्ष्मण हाके यांचा manoj jarange patil यांच्यावर आरोप आहे. त्याचबरोबर काही नेत्यांनी जसा पाऊस पडल्यानंतर मेंढरं बाहेर पडतात तसंच निवडणूक लागल्यानंतर manoj jarange patil बाहेर निघतात असा आरोप देखील त्यांच्यावर करण्यात आला आहे. पण त्यांच्या काही सहकाऱ्यांनी माध्यमाशी बोलत असताना स्पष्टपणे सांगितलं आहे की आम्ही खूप दिवसापासून तयारी करत आहोत. जवळजवळ 300 गावांची आम्ही बैठक घेतली आहे आणि 29 ऑगस्टला आम्ही मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. त्यातल्या त्यात काही नेत्यांनी आणि गणेश मंडळांनी खास करून या आंदोलनाची धास्ती धरली आहे. कारण जर manoj jarange patil हे जर मुंबईला आले तर त्यांच्यासोबत लाखो मराठे मुंबईमध्ये येणार आहे. त्यामुळे गणेश मंडळाची जरांगे यांना विनंती आहे की आंदोलनाची तारीखमध्ये बदल करा. गणेश उत्सव आणि मराठा आंदोलन हे जर एकसोबत मुंबईमध्ये झालं तर मुंबईच्या लोकांसाठी हे खूप अडचणीचा विषय ठरू शकतात. कारण गणेश उत्सवाच्या दरम्यान मुंबईमध्ये अनेक ठिकाणी गर्दी असते. त्यातल्या त्यात मराठा समाज आणि लोक मुंबईमध्ये गेल्यानंतर अजून गर्दीचं प्रमाण वाढेल. त्यामुळे तारीख बदला अशी विनंती त्यांना करण्याची शक्यता आहे. पण जरांगे पाटील आपल्या मागणीवर आणि आपल्या तारखेवर ठाम आहे. काही झालं तरी 29 ऑगस्टला हा मोर्चा मुंबईच्या दिशेने रवाना होणार असल्याचं जरांगे पाटील यांनी माध्यमाशी बोलत असताना सांगितलं आहे. devendrafadnvis यांना जरांगे पाटील यांच्या आंदोलनाबद्दल काही प्रश्न विचारण्यात आले तेव्हा devendrafadnvis यांनी स्पष्टपणे सांगितलं की काही लोकांना आरक्षणाच्या मागणी महत्त्वाची आहे. काही जणांना मी सत्तेत असणं हे खूप अवघड जात आहे असं प्रत्युत्तर devendrafadnvis यांनी दिलं आहे. आता महाराष्ट्र सरकार manoj jarange patil यांच्या मागणीचा आदर करतील का आणि त्यांच्या मागण्या मान्य करतील का या सर्व गोष्टींकडं पाहणं गरजेचं ठरणार आहे. 29 ऑगस्टला अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने हा मोर्चा निघणार आहे. यामध्ये जास्तीत जास्त लोक समाविष्ट होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर सरकारसाठी ही मोठी डोकेदुखी ठरू शकते, कारण एका बाजूला गणेश उत्सव, दुसरीकडं मराठा समाज मुंबईच्या दिशेने येणार असल्यामुळे मुंबईमध्ये गर्दीचं प्रमाण जास्त होऊ शकतं. तर मराठा समाजाच्या मराठा आरक्षणाचा मोर्चा बद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि जाता जाता hou de characha चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.